मराठी भाषेला संताचा आधार व विज्ञानाला धर्माचा आधार. श्री वीरतपस्वी इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये मराठी राजभाषा गौरव दिन व राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेच्या शिक्षिका सौ अंजली जोकारे यांनी प्रास्ताविकेत मराठी दिनाविषयी माहिती सांगितले. सौ अनुराधा जानकर यांनी प्रास्ताविकेत विज्ञान दिनाचे महत्त्व सांगितले. सर्व मान्यवरांच्या हस्ते वि वा शिरवाडकर व सी व्ही रमन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. सर्व मान्यवरांचे शाल व श्रीफल देऊन सत्कार करण्यात आला. कुमारी श्रुती येदूर, कुमारी भावना दासी, कुमारी श्रीविका स्वामी या मुलींनी आपले मनोगत व्यक्त केले. काही विद्यार्थी पुढील कविता सादर केले. जन्मभूमी कुमारी वैष्णवी कलशेट्टी, कुमारी नंदिनी सुतार, कुमारी रोमन हा गौरव संगीताचा, कुमारी संजीवनी, कुमारी ईश्वरी, कुमारी प्रगती संत तुकारामांचा अभंग, कुमारी प्रसन्ना माशम वासुदेव अभंग, कुमारी आराध्या चव्हाण. इयत्ता सातवी ते नववीचे विद्यार्थी पिरियॉडिक टेबल व इयत्ता नववीचे विद्यार्थी मोबाईल ॲडिक्शन या विषयावर नाटक सादर केले. काही विद्यार्थी मराठी विषयासंदर्भात तक्ता प्रदर्शन व विज्ञान विषयाचे प्रदर्शन भरविण्यात आले होते. याचा सर्व विद्यार्थी व पालकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी ब्रेन काउन्सिलिंगचे प्रमुख श्री किरण कुलकर्णी सर यांनी आपण आधुनिक युगात सोलार एनर्जीचा वापर करावा असे त्यांनी आपल्या मनोगतात सांगितले. एस व्ही सी एस भवानीपेठचे मुख्याध्यापक श्री राम ढाले सर यांनी विज्ञानाला धर्माचा आधार आहे हे त्यांनी वेगवेगळे उदाहरणे देऊन सांगितले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष व संस्थेचे सचिव श्री एस जी स्वामी सर यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. याप्रसंगी संस्थेचे संचालक श्री शशिकांत रामपुरे सर, ब्रेन काउन्सिलिंगचे सौ शा शलाका कुलकर्णी मॅडम, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकटला मॅडम उपस्थित होते. अशा प्रकारे मराठी दिन व विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे शिक्षकवृंद, विद्यार्थी, पालक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्वांनी परिश्रम घेतले. या संपूर्ण कार्यक्रमाचा सूत्रसंचालन सौ इंदिरा चिप्पा यांनी केले, तर सौ रमादेवी चिटमिल यांनी मान्यवरांचे आभार मानले.